नमस्कार मी डॉक्टर सोनल कांबळे सनेतचे हेल्थ कन्सल्टंट तर आज आपण एका केसबद्दल डिस्कस करणार आहोत ऑगस्ट महिन्यामध्ये आपल्याकडे एक सेवन्टीन इयर्सची मुलगी आली होती तिला मिजेंट्रिक लिम्फटनायटीस असा आजार होता थोडक्यात काय तर पोटामधल्या ज्या आतड्या असतात ना त्याला सूज आली होती तिला तर पेशंट जेव्हा आपल्याकडे फर्स्ट टाईम आलं तेव्हा पोटामध्ये खूप जास्त पेन होतं तिला खाल्लेलं पचत नव्हतं खायची इच्छा होत नव्हती पोटामध्ये गॅसेस होत होते असे सगळे कंप्लेंट्स घेऊन पेशंट आपल्याकडे आलं होतं सो so, फर्स्ट मंथमध्ये आपण तिला अकाय सोना पुनर्णा डायजेस्ट सुद्धा लिक्विड टॅबलेट ॲलोत्रिफळा अशी प्रोडक्ट सजेस्ट केले सो नेक्स्ट मंथमध्ये ती जेव्हा फॉलोअपला आली तेव्हा तिला फिफ्टी पर्सेंट रिलीफ भेटला होता so, नुसार आ, सो आपण सिमटम्सनुसार तिचे प्रोडक्ट्स चेंज केले आणि डोसेसही कमी केले थर्ड मंथमध्ये ऑलमोस्ट एटी पर्सेंट क्लिअर होऊन आली होती पेशंट प्लस ती सोनोग्राफी पण करून आली सोनोग्राफीच्या रिझल्टमध्ये तुम्ही बघाल आपण बिफोर आफ्टर असे तसेही रिपोर्ट्स डिस्प्ले करणार आहोत पण पहिला जो रिपोर्ट होता आणि आत्ताचा जो रिपोर्ट होता कम्प्लिटली नील होता काहीही राहिलं नव्हतं जी काही स्वेलिंग होती तिच्या लिम्फ नोट्सला ती पूर्णपणे कमी झाली होती आणि पेशंटला फरकही खूप छान पडला होता फक्त रिपोर्टनुसारच नाही तर पेशंट सिमटमॅटिकली पण तितकाच बेटर फील करत होता सो so, फक्त प्रोडक्ट्स घेणं हे महत्त्वाचं नसतं कन्सिस्टन्सी पण खूप मॅटर करते त्याचबरोबर तिने हे खूप छान पद्धतीने पाळले सांगितल्यानुसार सगळ्या गोष्टी तिने पाळल्या आणि थ्री मंथ्समध्ये तिला इतका छान रिझल्ट बघायला मिळालेला आहे सो

सो आता आपण पाहिलं आहे पेशंट किती छान पद्धतीने रिकवर झालं आहे आणि ती किती बेटर फील करते सो so, प्रोड़क्ट्स नक्की नक्कीच छान आहेत आपले त्याचबरोबर पथ्य आणि सांगितलेल्या वेळापाळा तुम्हाला नक्कीच फरक मिळेल थँक्यू